यामुळे मिळाली नारायण राणेंना सगळी पदे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा हा कोकणचा दौरा आहे. राजापूर मतदारसंघामध्ये आज त्यांची पहिली संवाद सभा आहे. प्रचंड उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे. शिवसेना या चार शब्दांमुळे नारायण राणे यांना मानाची पदे मिळाली आहेत. यांची तेवढी योग्यता नव्हती, पण वाल्याचा वाल्मिकी झाला अशा लोकांवर टीकाच केली जाणार आहे.
शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray साहेबांचा हा कोकणचा दौरा आहे. एक आणि दोन तारखेला रायगड जिल्हा झाला, चार तारखेला सिंधुदुर्ग जिल्हा झाला, आज संपूर्ण पाच तारखेला रत्नागिरी जिल्ह्याच्या वेशीवरती राजापूर तालुक्याच्या मतदारसंघामध्ये पहिली आज त्यांची संवाद सभा होणार आहे. त्यानंतर रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, ह्या माझ्या जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी ह्याच्या संवाद सभा असणार आहे. एक प्रचंड उत्साहाचं, आनंदाचं या ठिकाणी वातावरण पाहायला मिळतंय. एक वेगळा झंझावत तुम्हाला या ठिकाणी आमच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
काल नारायण राणेंवरती भास्कर जाधव यांनी प्रचंड टीका केली. तशाच प्रकारे रत्नागिरीमध्ये देखील कुणावरती निशाणा साधला जाईल.
बघा, शिवसेना चार शब्दामुळे वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने ह्यांना मानाची पदं मिळालेली आहे. ह्यांची काय तेवढी योग्यता नव्हती, पण वाल्याचा वाल्मिकी झाला आणि म्हणून अशा लोकांवरती टीकाच केली जाणार आणि टीकेला निश्चितपणे चांगल्या तऱ्हेचं लोकांचा पाठिंबा येथे आपल्याला पाहायला मिळतोय.